नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. वाट तुझीच पाहते भाग एक. कथेच्या सुरुवातीला आपण मुख्य पात्रांची ओळख करून घेऊ. जान्हवी अनुराग देशमुख, वय चोवीस, हुकुमशहा, चिडखोर, रागीट. ती तिच्या कुटुंबावर राज्य करते आणि तिचा फॅमिली बिझनेस सांभाळते. तिच्या कामात तिच्याकडे अद्भुत क्षमता आहेत. तसेच ती तिच्या सर्वांगीण कौशल्यांसाठी देखील ओळखली जाते, पण स्वयंपाक करण्यात ती शून्य आहे. ती तिच्या मोलकरीणकडून प्रेरणा घेते. तिने एक असा आभा निर्माण केला आहे जो पाठीला थरथर कापतो, जरी तिची पाठ तुमच्याकडे असली तरी. अर्जुन शरद कदम, वय पंचवीस, कष्टाळू, नेहमी हसतमुख, एक मध्यमवर्गीय मुलगा जो त्याच्या मोठ्या कुटुंबाचे पालनपोषण करण्याचा प्रयत्न करतो. तो मुख्य कामावर आहे. त्याच्या कुटुंबात तो एक महत्त्वाची आणि निरोगी भूमिका बजावतो. त्याचे कुटुंबही त्याला मनापासून प्रेम करते. त्याच्या दोन मोठ्या जुळ्या बहिणी आहेत, ज्यांचे तो लवकर लग्न करू इच्छितो. तो ऑल प्रोटेक्शन टीम एजन्सीसाठी काम करतो. तो त्याच्या शूटिंग कौशल्यासाठी प्रसिद्ध आहे. तो एक परिपूर्ण देखणा उंच मुलगा आणि बॉडीगार्ड आहे. चला मग कथेला सुरुवात करू. लाल रंगाचा जाड लेहंगा जो महागडा आहे, तिच्या लहान मानेवर जड पारंपरिक दागिन्यांचा मोह होता. तिने तिचे ओठ एकमेकांवर दाबले आणि तिच्या ब्युटिशियनला विचारले, मी कशी दिसते? सरासरी, हॉट की सुपर हॉट? जान्हवीने विचारले नाही. तोंडात कापड अडकल्यामुळे तिचा आवाज घशातच दबला गेला. पण त्या महिलेने काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला. तिच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तिला या महिलेचे दर्शन अस्पष्ट झाले. जान्हवीने उसासा टाकला आणि आरशातील तिच्या प्रतिबिंबाचे कौतुक करत उभी राहिली. तिने आरशावर बोट ठेवले आणि वाईट पद्धतीने कुजबुजली, जिथे सौंदर्य दिसते तिथे नेहमीच एक प्राणी असतो. एक प्राणी जो बाहेर येण्यास उत्सुक असतो. जान्हवीच्या बोलण्याने दोरीने बांधलेली ती महिला थरथर कापली आणि डोळे मिटून करून तिच्याकडे पाहत राहिली. जान्हवीने तिचा लेहंगा थोडा वर केला आणि तिच्या पातळीवर खाली झुकला. मी तुला सोडावे की मारावे? जान्हवीने निरागसपणे विचारले. ती बाई भीतीने थरथर कापली. जान्हवीने टाळ्या वाजवत जोरात हसले. वधूच्या खोलीजवळून जाणारा तिचा भाऊ तिच्या हास्याने थक्क झाला. ही हसत आहे याचा अर्थ नक्की काहीतरी वाईट होणार आहे, त्याने विचार केला आणि घाबरून गिळंकृत केले. त्याच्या लांब बोटांनी त्याचे काळे केस घट्ट करत तो त्याच्या आईला शोधत खाली गेला. आई कुठे आहे? त्याने वेगवेगळ्या मदतीसांना विचारले, पण त्याला सकारात्मक मान हलवली नाही. त्याने उसासा टाकला आणि फक्त वीस वर्षाच्या एका मुलीला धडक दिली. तिने श्वास घेतला आणि दुसरीकडे पाहिले. बघून चालत जा राणी, तो मान हलवत म्हणाला आणि एक पाऊल पुढे टाकला. राणीने तिचे केस कानामागे ढकलले नम्रपणे आणि डोळे खाली करून मान हलवली. तिला त्याची खूप भीती वाटते, खूप. जतीन, तू इकडे आहे. मी मगापासून तुला शोधत आहे, त्याची आई त्याच्याकडे हसत म्हणाली. ती चाळीसच्या दशकाच्या उत्तरार्धातील एक महिला होती. स्टायलिश, फॅशनेबल आणि खूप दयाळू. तिच्या मुलीसारखी नव्हती. आई, मला समजत नाहीये की तू माझं लग्न या मूर्खाशी का केलंस?
तिला बघ, गेल्या पाच मिनिटांपासून ती एका विशिष्ट ठिकाणी गोठली आहे, जतीन डोळे फिरवत म्हणाला. राणीने डोके खाली टेकवले. त्याच्या आईने तिच्या मुलाकडे डोळे मिचकावले. त्याचे कान वळवत ती म्हणाली, माझ्या मानाबद्दल एक शब्दही बोलण्याची हिंमत आहे. ती एक हिरा आहे. जतीनने डोळे मिचकावले. त्याच्या बावीस वर्षाच्या आयुष्यात त्याला कधीच कळले नाही की त्याच्या आईने त्याचे लग्न या मुलीशी का करून दिले. त्याने मान हलवली आणि पाहुण्यांना आणि व्यवस्थेला शोधण्यासाठी गेला. आज त्याच्या मोठ्या चुलत बहिणी शीतलचे लग्न तिच्या कॉलेजच्या प्रियकरासोबत होते. पण त्याने हे माहीत नव्हतं की जान्हवी हे लवकरच होऊ देणार नाही. सर्व पाहुणे आले. अगदी काजी साहेब आणि वराचे कुटुंबही आता आले होते. पण वर गायब होता. जतीनने डोके हलवले आणि तो त्याच्या आईकडे गेला. घे, केला सत्यानाश आई तुझ्या मुलीने. मी तुला शंभर वेळा सांगितलं आहे, तिला मानसिक रुग्णालयात दाखवावे लागेल, जतीन दात घासत म्हणाला. त्याची आई तोंडावर हात मारून जोरजोरात श्वास घेत बसली. राणी खाली स्वयंपाकघरात धावत गेली आणि तिला एक ग्लास पाणी आणून दिले. दरम्यान जतीनची सासू तिच्या सर्व द्वेषपूर्ण शब्दांसह आली. शेवटी दाखवून दिली ना तुमच्या मुलीने तिची असलियत. कुठे आहे ती? पैशांचा गुरूर तिच्या डोक्यात गेला आहे, अंजली म्हणाली. ती एखाद्या खलनायकापेक्षा कमी नव्हती. वहिनी, माझी मुलगी असं कधीच नाही करणार. आता काय करायचं बाकी आहे? पूर्ण प्रॉपर्टी तर पहिलेच हडप करून बसली आहे. मला देखील हे माहीत आहे की शीतलचा होणारा नवरा हा जान्हवीला खूप आवडायचा, पण ती हे सर्व नाही करणार. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, जान्हवी आणि जतीनचे वडील अनुराग यांनी अशी घोषणा केली. त्या म्हातारी बाईने दात घासले आणि सर्वांनी जान्हवीला हाक मारण्याचा प्रयत्न केला, पण जान्हवी ती जान्हवी. तास उलटले, पण तो वर परत येईल अशी आशा नव्हती. जान्हवीचा फोनही आता संपर्कात नव्हता. व्हिलामध्ये प्रचंड गोंधळ उडून सर्व पाहुणे परत गेले. सर्वजण लाजले आणि रागवले, पण जान्हवीला त्याची फारशी पर्वा नाही. शीतल आत रडत होती. तिचे प्रेम हिरावून घेतले गेले होते. तिला माहीत होतं की जान्हवी एक चिडखोर, रागीट मुलगी आहे. तिला माहीत आहे की एखाद्याकडून काहीतरी कसे हिरावून घ्यावे. तिच्याकडे शक्ती आणि तेज आहे. काही वेळाने तिला एक व्हिडिओ कॉल येतो. ती तो कॉल उचलण्यासाठी स्लाइड करते आणि जान्हवी आणि तिचा होणारा नवरा बेडवर असताना तिला धक्का बसतो. तिला स्पष्टपणे समजत होते की जान्हवीने तिला जगासमोर फक्त निराश केले नाही, तर तिच्या लवकरच होणाऱ्या नवऱ्यासोबतच्या या विषारी सत्याने तिचे हृदयही उद्ध्वस्त केले. जान्हवी खूप वाईट व्यक्ती आहे. शीतल तिच्या आईवडिलांकडे आणि तिच्या काका काकूंकडे धावत गेली. जान्हवीच्या आईवडिलांना आणि तिच्या भावालाही धक्का बसला. मी पहिले सांगितले होते की तुमची मुलगी पागल आहे. का काढले तुम्ही तिला पागलखान्यातून आणि सगळी प्रॉपर्टी पण तिच्या नावावर करून टाकली? जान्हवीच्या काकाने ओरडले. त्याचा आरडाओरडा ऐकून राणी थबकली. जतीनची नजर तिच्यावर गेली. ती थरथर कापली आणि हळूच तिच्या खोलीत गेली. हे कुटुंब तिचे कुटुंब नाही हे तिला माहीत होते. ती बोलू शकत नाही म्हणून त्यांना फक्त तिची दया येते.
देवा, काय करू मी या मुलीचे? जान्हवीच्या आईने तोंड करून रडले. जान्हवी हसत असताना त्याच्या शरीरावर असंख्य जखमा होत्या. ती सगळी तिची कला होती. रक्ताच्या थारोळ्यात तिचे डोळे विजयाने चमकत होते. आणि आता शेवटचा कट, ती म्हणाली आणि चाकू त्याच्या गुप्तांगावर रोखला. तो वेदनेने ओरडला आणि जागीच मरण पावला. ती हात पसरून म्हणाली, वाह, मी जिंकले, मी जिंकले. तिने हा तिचा विजय असल्याचे म्हटले. जान्हवी अनुराग देशपांडेशी कोणीच जिंकू शकत नाही, कोणीच नाही. तू मला सोडून तिच्याशी लग्न करायला चालला होतास. प्रत्येक अर्थाने ती आणखी हसत म्हणाली. हे संपूर्ण कथानक टीव्ही चॅनल्सवर बातम्यांद्वारे कथन केले गेले आणि लोकांना धक्का बसला. खरंच जान्हवीला मानसिक रुग्ण म्हणून घोषित करण्यात आले होते, पण तिला त्याची फारशी पर्वा नव्हती. तर दुसरीकडे अर्जुन पॉपकॉर्न त्याच्या रुंद तोंडात ठेवून त्याने चेहरा तपासला आणि नाही मध्ये मान हलवली. नाही सर, मी सायको पेशंटचा बॉडीगार्ड कधीच बनणार नाही. अर्जुनने नाही मध्ये मान हलवत म्हटले. अर्जुन, तू एक मर्द आहेस, त्याचा सिनियर म्हणाला. हा, तिने फोलत मर्दचा फालुदा बनवून टाकला. तुम्ही न्यूज नाही बघितली सर? नाही, मी इतक्या लवकर मरायला तयार नाही. अर्जुन नाहीमध्ये मान हलवत म्हणाला. अनुराग राजेंनी एक करोड देण्याचा वादा केला आहे. एक महिन्याचे एक करोड. विचार कर अर्जुन, तुझी जरूरत किती आहे? त्याचे वरिष्ठ सुस्कार टाकत म्हणाले. त्यांनी पुन्हा तिचा फोटो पाहिला आणि म्हणाला, आता या खुनखार मांजरीमागे राहणं पडेल. त्याच्या बॉडीगार्डच्या पोशाखात तो खूपच देखणा दिसत होता. त्याने त्याची बंदूक त्याच्या कमरेच्या पट्ट्यात लपवली होती. तो त्याच्या लुकला पूर्ण करण्यासाठी शेड्स घालतो, जे प्रत्यक्षात त्याच्या लुकला पूरक होते. त्याने त्याचा फोन उचलला आणि त्याला त्याच्या बॉसचे काही कॉल दिसत त्याचे मनाने डोळे मिचकले. एखादी बायको एवढे कॉल नाही करणार जेवढे माझा बॉस मला कॉल करतो, तो उपहासाने म्हणाला. त्याची बहीण त्याच्या बोलण्यावर हसली. तो तिच्या गालातल्या गालात हसत म्हणाला. तिने श्वास सोडला. पराठा, आचार, फ्रूट सॅलड सोबत थालीपीठ अनुभवत अर्जुन म्हणाला. ती डोळे मिचकावत म्हणाली, बरं, ते घरी येताना आजीचे औषध घेऊन ये. आजी अजून जिवंत आहे? अर्जुनने नाट्यमयपणे विचारले आणि त्याच्या आईने त्याला एक चापट मारली. तो म्हणाला, आई मारत का आहे? ज्या वयात ती बिमार आहे असे पाहून तिला तीर्थयात्रेला गेले पाहिजे. त्याच्या आईने डोके हलवून म्हटले, ते सर्व सोड, जाताना थोडे पैसे देऊन जा. नोकरीचा पहिला दिवस आहे, यायला उशीर झाला तर? ती त्याला आणखी दोन पराठे देत म्हणाली. हो, तो म्हणाला आणि पाच हजार रुपये दिले. आई, कदाचित मी इथेच राहीन, तर गरज पडल्यावर माझ्या खात्यातून पैसे काढ. त्या मांजरीला यामधून एक रुपया देऊ नको. ती मूव्हीज आणि मेकअपचे सामान घेईल. तो आपल्या बहिणीकडे पाहत म्हणाला. आई बघ, या कुत्र्याकडे आज नोकरीचा पहिलाच दिवस आहे आणि हा किती दाखवतोय. अर्जुनची बहीण मीरा म्हणाली. त्यांच्या आईने मान हलवली. नाश्ता उरकून तो त्याच्या खोलीत गेला. तो त्याच्या वडिलांच्या फोटोकडे टक लावून म्हणाला, आज नोकरीचा पहिला दिवस आहे. माझ्यावर विश्वास ठेव. मी या घरात पुन्हा एकदा आनंद घेऊन येईन.
तो आपल्या वडिलांच्या फोटोकडे बघत खिन्नपणे म्हणाला. आईने त्याच्या गालाला हात लावला. आता रडू नको आणि अर्जुन, पहिला दिवस आहे नोकरीचा, लेट होशील. तिने त्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला. त्याने मान हलवली आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. त्याच्या बहिणीला कॉलेजला सोडत तो त्याच्या ऑफिसकडे गाडी चालवत गेला, जिथे अनुराग देशमुख अर्जुनची वाट पाहत होते. तो ऑफिसमध्ये पाऊल ठेवताच शिपायाने त्याला लवकरात लवकर बॉस ऑफिसला येण्यास सांगितले. अर्जुनने मान हलवली आणि बॉसच्या केबिनकडे निघाला. तो केबिनमध्ये उभा असतानाच अनुराग देशमुखच्या नजरेने सर्वांचे लक्ष वेधले आणि त्याने त्याच्या खांद्यावर थाप दिली. तूच का अर्जुन? अनुरागने विचारले. अर्जुनने ठामपणे मान हलवली. त्यांनी हात मिळवले आणि अनुरागने त्याला बसण्यास सांगितले. तुला माहीत आहे ना अर्जुन, तुला कोणासाठी हायर केलं गेलं आहे? अनुरागने म्हटलं. अर्जुनला शंका असेल असे त्याला वाटले. अर्जुनने होकार दिला आणि म्हणाला, हो माहीत आहे, तुमची मुलगी जान्हवी यांच्यासाठी. तो आत्मविश्वासाने म्हणाला. सावलीसारखे सोबत राहा. तू आजपासून आमच्या सोबत राहशील. तुझे ॲडव्हान्स पेमेंट तुझ्या खात्यामध्ये टाकली आहे. अनुराग त्याचा आत्मविश्वास पसंत करत म्हणाला. अर्जुन हा त्याच्या शब्दांचा माणूस होता. तो उसासा टाकत म्हणाला, साहेब, पण ॲडव्हान्स पेमेंटची काहीच गरज नव्हती. पगारच एवढा आहे, जे तू करू शकतो ते दुसरे कोणीही नाही करू शकत. त्या गोष्टीसाठी खूप कमी पेमेंट आहे. अनुराग ठामपणे होकार देत म्हणाला. त्याने हलकेच काही कागदपत्रे पुढे ढकलली, ज्यावर अर्जुनने सही केले. सर्व नियम आणि कायदे वाचले. अर्जुनला त्यांच्या व्हिलामध्ये गाडीने जाण्याची ऑफर देण्यात आली. आत पाऊल ठेवताच त्याला एक श्रीमंत महागडे शोपीस, पेंटिंग्स, फर्निचर आणि भिंती भेटल्या, ज्यातून श्रीमंतशिवाय दुसरे काहीही येत नव्हते. तो प्रेम, काळजी आणि आनंदाच्या शून्यतेवर हसला. थोड्या वेळाने जान्हवीची आई खाली आली. तिने त्याच्याकडे नम्रपणे हसून म्हटले, जान्हवीचा अंगरक्षक आहेस का तू? त्याने होकार देत मान हलवली. वर उजव्या बाजूला एक खोली दिसेल, तिकडे आहे ती. ती मनापासून हसत म्हणाली. इतक्यात अनुराग मागून आत आला. जान्हवीची आई तिच्या नवऱ्याकडे हसली, ज्याने मनापासून स्मित हास्य केले. अर्जुनने मोजणीची पावले उचलली आणि जतीनला धडक दिली. अरे माफ कर मित्रा, मला घाई आहे. जतीन थोडासा हसत म्हणाला. अर्जुनने मान हलवली आणि एक दीर्घ श्वास घेतला आणि त्या सैतानाचा दरवाजा ठोठावला, म्हणजेच जान्हवीचा. त्याने एकदा दार ठोठावले, काहीच उत्तर आले नाही. त्याने दोनदा ठोठावले, पुन्हा काहीच उत्तर आले नाही. तिसऱ्या वेळी तो तिथेच उभा राहिला आणि दार आपोआप उघडले आणि त्याला पूर्ण पंधरा मिनिटे वाट पाहावी लागली. तो धीराने वाट पाहत राहिला. तो मोठ्या खोलीत आत गेला. हॉल त्याच्या घराच्या लाउंजसारखा मोठा दिसतो. त्याने खोलीत नजर फिरवली आणि त्याला एक सावली दिसली. ती फोनवर बोलत असलेली एक स्त्री.
तो तिचा फोन संपण्याची धीराने वाट पाहत होता. लाकडी इटालियन जमिनीवर तिच्या टाचांचा ठोका त्याला ऐकू येत होता. तिचे कुरकुरणे त्याला ऐकू येत होते. तिचा आवाज मऊ आहे, पण भीतीदायक. तिने कॉल संपवला आणि आता त्याला तिची सावली त्याच्या दिशेने येताना दिसत होती. अर्जुन, माझा नवीन बॉडीगार्ड, तिने त्याच्या डोळ्यांना भेटत विचारले. तिच्या अचानक आगमनाने तो अक्षरशः घाबरला. त्याला फक्त तिची सावली दिसत होती आणि आता एका सेकंदात ती त्याच्यासमोर होती. त्याने स्वतःला सावरले आणि म्हणाला, हो मॅडम. त्याने होकार दिला. अर्जुनला तो वाईट विचार जाणू शकत होता. ती खरोखरच काहीतरी करण्याच्या तयारीत होती. आज ना उद्या ती नक्कीच त्याची परीक्षा घेईल. मला एक गोष्ट सांग मिस्टर बॉडीगार्ड, मला खरोखरच बॉडीगार्डची गरज आहे का? तिने निरागसपणे विचारले. आणि तो तिच्या निरागसतेच्या जाळ्यात अडकणार नव्हता. तो मनाने हसला आणि म्हणाला, नाही, अजिबात नाही मॅडम. पण हिऱ्याला जपायला हवे, या दुष्ट जगापासून वाचवायला हवे, जेणेकरून तो त्याची चमक गमावू नये. तो भावनिक होऊन म्हणाला. त्याने मानसिकरित्या डोळे मिचकावले. तिचे डोळे चेहऱ्यावर गेले. ती त्याच्या चेहऱ्याकडे पाहत डोळे मिचकावत म्हणाली. तिने हसून त्याला सुटकेचा निश्वास सोडला. मला हे आवडले. तू माझ्या स्वभावाशी जुळतोस, असे म्हणत तिने त्याला तिची मुठी दाखवत त्याची मुठी आदळली. तिने दार लावून घेतले. तर माझे वेळापत्रक आहे का? हो मॅडम, तो भावनिक न होता म्हणाला. तिने मान हलवली आणि तिच्या आवडत्या लिपस्टिकने ओठांना लेप दिला. तिने तिचे ओठ एकमेकांशी जोडले. तिने त्याच्या दिशेने फेकले, जे त्याने अंदाजाने पकडले. ते तुझ्या खिशात टाक, मला ते खूप वेळा लागेल. हो मॅडम, तो डोळे मिचकावत म्हणाला. लवकरच ती खाली आली आणि तिच्या आईने तिला तिची बॅग, फोन आणि पर्स दिली. तिची आई त्याच्याकडे आणि तिच्याकडे हसली. जान्हवी, नाश्ता कर बेटा, ती नम्रपणे म्हणाली. साहजिकच, सकाळ सकाळी नाश्ताच करताच, मुजरा नाही, जान्हवीने हसत म्हणाली. अर्जुनला तिचे बोलणे वाईट वाटले. ती सर्व फालतू बोलते. इथे असताना राणीने जान्हवीला हात हलवत म्हटले, मला कॉलेजमध्ये सोड. जान्हवी हसली आणि होकार दिला. मिस्टर बॉडीगार्ड, तिची बॅग घेऊन जा, जान्हवीने अर्जुनला आदेश दिला. तर राणीने मान हलवत नाही असे म्हटले. नम्रपणे नकार दिला. अर्जुनला इशारा करून ती काय करत आहे याबद्दल गोंधळ झाला. जतीन राणीवर भडकला. जान्हवीने चाकू उचलला आणि तिच्या भावाकडे निशाणा साधला. इथे अर्जुनला धक्का बसला. किती वेळा सांगितलं आहे, तिच्यावर ओरडत नको जाऊ, जान्हवी शुद्ध रागाने म्हणाली. अर्जुनला तिच्या डोळ्यातला राग दिसत होता. जान्हवीने उसासा टाकला आणि डोळे मिटले. तिने हळूच राणीचा हात धरला आणि म्हणाली, तो एक हरामी आहे. अर्जुन मनात हसला. त्याला एक गोष्ट समजली, ती म्हणजे जान्हवी तिची मऊ बाजू लपवत होती. मित्रांनो, कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. जेव्हा तुम्ही व्हिडिओला लाईक कराल तेव्हा हाईपमध्ये ऑप्शन तुमच्यासमोर येईल, तर त्यावर क्लिक करा आणि पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.